नमस्कार मित्रांनो, GK in मराठीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण मागील व्हिडिओमध्ये मुंबई पोलीस आयुक्त कार्यालयामार्फत पोलीस शिपाई या पदासाठी जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्या जाहिरातीमधील पोलीस शिपाई पदाच्या जागांचे प्रवर्गानुसार सविस्तर विश्लेषण बघितले. तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, आपण तिथे जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. त्याचप्रमाणे आज आपण नाशिक पोलीस आयुक्त कार्यालय नाशिक शहर व नाशिक अधीक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण यांच्या कार्यालयामार्फत पोलीस शिपाई या पदासाठी ज्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या आहे त्यांचे आपण सविस्तर विश्लेषण आज आपण येथे बघणार आहोत. नाशिक पोलीस आयुक्त नाशिक शहर जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी 118 जागा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. तर नाशिक पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांच्या कार्यालयामार्फत जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी 32 जागा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, आज आपण दोन्ही कार्यालयामार्फत पोलीस शिपाई पदासाठी ज्या जागा निघालेल्या आहे त्यांचे प्रवर्गानुसार सविस्तर विश्लेषण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चला तर मग आपण प्रथम पोलीस आयुक्त नाशिक शहर 118 जागांचे प्रवर्गानुसार सविस्तर माहिती बघू. पहिला प्रवर्ग आहे अनुसूचित जाती अ जा, एकूण जागा आहे 19, सर्वसाधारण 5, महिला 6, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त जागा नाही, माजी सैनिक 3, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1, अंशकालीन पदवीधर 1. पुढील प्रवर्ग आहे अनुसूचित जमाती, एकूण जागा आहे 23, सर्वसाधारण 8, महिला 7, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त जागा नाही, माजी सैनिक 3, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1, अंशकालीन पदवीधर 1. पुढील प्रवर्ग आहे विमुक्त जाती वि जा अ, जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे भटक्या जमाती भ ज ब, जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे भटक्या जमाती भ ज क, जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे भटक्या जमाती भ ज ड, जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे विशेष मागास प्रवर्ग वि मा प्र, एकूण जागा आहे 4, सर्वसाधारण 2, महिला 1, माजी सैनिक 1, इतर घटकांसाठी जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे इतर मागास वर्ग ई मा व, एकूण जागा आहे 2, सर्वसाधारण 1, खेळाडू 1, इतर घटकांसाठी जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे SEBC, एकूण जागा आहे 12, सर्वसाधारण 2, महिला 4, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त जागा नाही, माजी सैनिक 2, पोलीस पाल्य जागा नाही, गृहरक्षक दल 1, अंशकालीन पदवीधर 1. पुढील प्रवर्ग आहे EWS, एकूण जागा आहे 20, सर्वसाधारण 6, महिला 6, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त जागा नाही, माजी सैनिक 3, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1, अंशकालीन पदवीधर 1.
पुढील प्रवर्ग आहे अराखीव खुला, एकूण जागा आहे 38, सर्वसाधारण 11, महिला 11, खेळाडू 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 6, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 2, अंशकालीन पदवीधर. यानंतर मित्रांनो, आपण पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण 32 जागांचे प्रवर्गानुसार सविस्तर विश्लेषण बघू. पहिला प्रवर्ग आहे अनुसूचित जाती, एकूण जागा आहे 3, सर्वसाधारण 2, महिला 1, इतर घटकांसाठी जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे अनुसूचित जमाती, एकूण जागा आहे 7, सर्वसाधारण 4, महिला 2, माजी सैनिक 1, इतर घटकांसाठी जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे विमुक्त जाती वि जा अ, एकूण जागा आहे 1, सर्वसाधारण 1, इतर घटकांसाठी जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे भटक्या जमाती ब, भ ज ब, एकूण जागा आहे 1, सर्वसाधारण 1, इतर घटकांसाठी जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे भटक्या जमाती क, भ ज क, एकूण जागा आहे 1, सर्वसाधारण 1 जागा, इतर घटकांसाठी जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे भटक्या जमाती ड, भ ज ड, एकूण जागा आहे 1, सर्वसाधारण 1 जागा, इतर घटकांसाठी जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे विशेष मागास प्रवर्ग वि मा प्र, एकूण जागा आहे 1, सर्वसाधारण 1 जागा, इतर घटकांसाठी जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे इतर मागास वर्ग ई मा व, एकूण जागा आहे 5, सर्वसाधारण 3, महिला 1, माजी सैनिक 1, इतर घटकांसाठी जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे SEBC, एकूण जागा 3, सर्वसाधारण 2 जागा, महिला 1 जागा, इतर घटकांसाठी जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे EWS, एकूण जागा 3, सर्वसाधारण 2 जागा, महिला 1 जागा, इतर घटकांसाठी जागा नाही. पुढील प्रवर्ग आहे अराखीव खुला, एकूण जागा आहे 6, सर्वसाधारण 3, महिला 2, माजी सैनिक 1, इतर घटकांसाठी जागा नाही. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि हा मित्रांनो, तुम्हाला हा चॅनल जर आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.